दिनांक चार दून दोन दोन हजार तेवीस रोजी पोलीस स्टेशन इस्लापूर येथे बोलवून गोरक्षक कार्यकर्त्यांना अमानुष मारहाण केल्याप्रकरणी पीडितांना संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी मानवी हक्काचे उल्लंघन केल्याबद्दल नुकसान भरपाई म्हणून प्रत्येकी दोन दोन लाख रुपये द्यावे असे महाराष्ट्र राज्य मानवाधिकार आयोगाने सांगितले असल्याची माहिती किरण बिच्चेवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे आज नांदेड येथे आपण जे पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे ते माननीय मानवाधिकार आयोग महाराष्ट्र राज्य यांनी आमच्या चार गोरक्षक कार्यकर्त्यांना चार फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी इस्लापूर पोलीस स्टेशन येथे जे मारहाण केली होती त्या मारहाणीच्या अगेन्स्टमध्ये मानवाधिकार आयोगाने माननीय गृह मुख्य सचिव यांना आठ लाख रुपये दंड आकारलेला आहे त्या अनुषंगाने आज आपण ही पत्रकार परिषद बोलावली होती नांदेड जिल्ह्यामध्ये का जे काही गोहत्याचं प्रकरण वाढत आहे त्याबद्दल आपण काय सांगता आम्ही मागच्या एक वर्षभरापासून याचा पाठपुरावा करत आहोत जवळपास ऐंशी पत्र आपण आत्तापर्यंत प्रशासनाला दिलेले आहेत वरिष्ठ स्तरावर सुद्धा आपण त्याचा पाठपुरावा केलेला आहे परंतु तरीही मागच्याच महिन्यामध्ये नांदेड शहरामध्ये आपल्याला बारा गोवंश सापडून आले आणि महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये कुठलाही जर प पाळीव प्राणी आणायचा असेल तर त्याची परवानगी आवश्यक असते मग एवढी परवानगी आवश्यक असतानासुद्धा महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे प्राणी येतातच कसे तर ह्याच्यामध्ये पो पोलीस अधिकाऱ्यांचेसुद्धा त्या कसायांसोबत जे आर्थिक हितसंबंध आहेत ते त्याला कारणीभूत आहेत जे ह्या प्रकरणामध्ये पीडित होते त्यांना मानवाधिकार आयोगाने म्हणजे नेमकं काय म्हटलेलं आहे त्यांच्याबद्दल हे खरोखरच पीडित आहेत यांच्यावर खरोखर अमानवीय अमानुष अत्याचार झालेला आहे या गोष्टीची पुष्टी झाली आणि त्या पुष्टीच्या अनुषंगाने मानवाधिकार आयोगाने प्रत्येक गोरक्षक कार्यकर्त्याला दोन लाख रुपये दंड ग्रह विभागाने द्यावा असे आदेश निर्गमित केले आहेत ती मिळालीत का मिळणे बाकी आहे नाही आता आदेश आ, आद, हे आदेश जे आहे कालच्या सतरा जानेवारीला निर्गमित झाला आहे सतरा जानेवारीपासून एक महिन्याच्या आत त्यांनी हे पैसे त्या कार्यकर्त्यांच्या अकाउंटला जमा करावेत असे त्यांना सूचना आहेत जर जमा नाही झाली तर त्याच्यासमोर भूमिका काय असेल ह्याच्या संदर्भामध्ये आम्ही परत अजून मानवाधिकार आयोगाकडे दाद मागणार कारण आपण दिलेल्या आदेशाचं जर समजा अनुपालन करण्यात आलं नाही तर ती बाब आपण परत अजून मानवाधिकार आयोगाच्या लक्षात आणून देऊ स्वीकारणार आहेत हे तर आता हे तर मानवाधिकार आयोगाचा आदेश आहे ते तर आपल्याला बंधनकारक आहे पाळणं त्याच्यामुळं आपण ते स्वीकारणारच आहोत आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मानवाधिकार आयोगाचे जे, जे चेअरमन आहेत कमल किशोरजी थातेड आणि यम ए सईद म्हणून सदस्य यांनी अत्यंत निष्पक्षपणे हे प्रकरण चालवलं त्याच्यामुळं आम्हाला हे न्याय मिळालेलं आहे